परिपूर्ण करण्यास सक्षम आहे ना?
सक्षम?
आपल्याला वाटतंय का?
आपण पूर्णपणे सक्षम आहात.
इच्छा प्रदर्शित करा, निश्चित प्रयत्न करू.
माझी इच्छा आता तुम्ही अगदी अगदी समाधानकारक तुम्ही पूर्ण कराल.
मग इच्छा फक्त कथित करा, इच्छा परिपूर्ण करण्यासाठी मणिभद्र निश्चित प्रयत्न करेल म्हटलं. फक्त लवकर इच्छा प्रदर्शित करा.
लवकर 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 सांगते. ऐका ना, मला ना तुमच्याकडून एक मूल हवंय.
काय आ
सक्षम आहात तुम्ही, देऊ शकता मला.
संशय बळावू लागला. माझ्याकडून तुम्हाला एक मूल हवंय, नेमकी भानगड काय?
भानगड
नेमकं आपल्याला मला काय सांगायचं आहे?
भानगड खूप वेगळी आहे.
मूल मूल तुम्हाला हवंय म्हणजे नेमकं मी काय समजू?
तुम्ही हवे आहात आणि तुमच्यापासून मला एक मूल हवंय.
काय माझ्या पुरुषार्थापासून?
अगदी.
खबरदार!
कशाला?
काय उकलला?
हो.
मी ऐकलेलं सत्य आहे का?
अहो, एक मूलच मागते.
काय माहितीये का, तुम्ही सहज सांगून मोकळ्या झाला. तुमच्या पुरुषार्थापासून फक्त एक मुलंच मागतंय.
एकच एकच हवं.
काय काय माहितीये का, मी प्रथमताच म्हणालो ब्रह्मदेवांची सृष्टी इच्छा निर्माण होणं साहजिक गोष्ट आहे, पण ही तुमची इच्छा मी कशी काय परिपूर्ण करू शकतो?
काय रास्त आहे की नाही? म्हणजे
वास्तविक जर पाहायला गेलं तर ही तुमची इच्छा तुमच्या सौभाग्य धनाकडे तुम्ही प्रदर्शित करायला हवं होती. बहुतेक पाहायला चुकला असाल.
नाही नाही नाही.
तुमच्या सौभाग्य धनाकडे ही इच्छा प्रदर्शित करा, इच्छा पूर्ण होईल.
अहो
मी कसं काय देऊ शकतो? कारण मुळात तुमचं लग्न झालेलं आहे.
ऐका ना, माझं लग्न झालेलं आहे.
मग
सर सेनापती मायासूर यांची मी भार्या आहे आणि त्यांच्याजवळ मी इच्छा प्रदर्शित केली.
हा हा काय झालं?
पण काय झालं ठाऊक आहे का, हल्ली थोडे ते व्यस्त असतात, हवा तसा वेळ द्यायला त्यांना मिळत नाही.
काय सांगता? मग काय आहे माहितीये का,
म्हटलं त्यांच्याकडून नाही तर तुमच्याकडून तरी काही होईल.
काही हरकत नाही.
काही हरकत नाही.
आपली आप नाही तसं नाही, आपली शंका आपण आपलं आपली उद्विग्नता आपण मला कथित केला. तुमचे पती प्राणेश्वर हल्ली व्यस्त असतात.
व्यस्त असतात.
काय माहितीये का, कामाचा जो व्याप त्यांचा आहे ना तो थोडा कमी झाला म्हटल्यानंतर तुमच्यासाठी थोडा वेळ त्यांना काढायला सांगा आणि तदनंतर तुमची इच्छा पूर्ण करून घ्या.
काय? अहो अहो पण ऐका ना, नाही त्यांचं काम पूर्ण होईल तोपर्यंत मला आता सहन होत नाही.
वास्तविक हे मी बोलू नये पण नाईलाज होतोय. मग त्याला मी काय करू? ते ही व्यथा तुमच्या पती परमेश्वरांना सांगा.
आता सारं काही तुम्हीच सोडलं. ही सोन्याची संधी आहे. ही अशी सोन्याची संधी अशी व्यर्थ घालवू नका. माझ्यासारखी सोन्याची संधी इतर कुठं शोधून सुद्धा सापडणार नाही. सोन्याची संधी राया, सोन्याची संधी एकच बोल, जास्त नको.
काय
सोन्याची संधी राया सोडू नका तुम्ही.
सोन्याची संधी राया माझ्या प्रीतीचा धागा माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा हळूहळू जरासा आला विरथा. हळूहळू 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 जरासा आला विरथा. सोन्याची संधी राया
काय बोलता?
संधी राया माझ्या प्रीतीचा धागा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, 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 प्रीतीचा.
काय चालविला, काय चालविला एकदा विचार करा.
एकच बोल आहे माझ्या प्रीतीचा धागा सोडू नका. माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा, माझ्या प्रीतीचा धागा सोडू नका. सोन्याची संधी राया सोडू नका.
वाईटात करू नका.
संधी राया सोडू नका. संधी राया सोडू नका. हळूहळू जरासा आला विरथा. हळूहळू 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 हळू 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 हळू
थांबा. आता तुम्ही थोडं हळूच घ्या, पण माझी मुक्तता करा.
हळूहळू हळूहळू जरासा आला विरथा. हळूहळू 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 जरासा आला विरथा.
वासना देवी हो, काय बोलता? पण शब्द आपल्या दारावर स्वार झाले.
काय चुकीचं बोललो?
स्त्री जातीचा सदैव आदर करणारा मी राजकुमार, आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दांनी कुठंतरी स्त्री जातीवरचे माझे विचार विचलित होत आहेत की काय, असा भास राजा माणीभद्राला झाला. देवी वासना, आपण माझ्यापेक्षा
काय?
म्हणून काय झालं?
मी राजा जरी असलो तरी सांगतोय तुम्हाला, आता जी इच्छा तुम्ही माझ्याकडून प्रदर्शित माझ्याकडे समोर प्रदर्शित केला आणि जी इच्छा परिपूर्ण करण्याचा जो मानस तुम्ही माझ्याकडे साठी तुम्ही दाखविला, क्षमा करा, या तुमच्या इच्छेची परिपूर्तता राजा मणिभद्र करू शकणार नाही.
हा, काय?
तेव्हा माझा मार्ग सोडा, मला माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाऊ द्या.
राजकर्ते मणिभद्र, थांबा. नकार ऐकण्याची सवय या वासनेची नाही. आतापर्यंत जी जी इच्छा माझ्या मनात निर्माण झाली तीच इच्छा या वासनेनं जोपर्यंत पूर्ण केली नाही तोपर्यंत ही वासना संपत नाही.
खबरदार! इच्छा तुमच्या मनात निर्माण व्हावी आणि ती इच्छा मणिभद्रानं परिपूर्ण करावी.
शेवटचं सांगते तुला. हा,
तुमची इच्छा परिपूर्ण करण्यासाठी तुमची पावलं तुम्ही टाकला, शिवाय तुम्ही बोलून मोकळ्या झाला. माझ्या मनाला जे रुचतं ते मी खऱ्या अर्थानं सफल करते, पण माझे विचार थोडे उलटे आहेत.
मग करताय की नाही? हा,
माझ्या मनाला जे रुचत नाही त्या वाटेनं मी जात नाही. अर्थात ज्या वाटेनं मला जायचं नाही त्या वाटेकडे तुम्ही मला नेऊ नका.
मग बऱ्या बोलानं,
अजूनही मी स्त्री जातीचा स्वाभिमान राखत विनंती करतोय तुम्हाला, तुमची इच्छा, तुमची वासना जर तुम्हाला परिपूर्ण करून घ्यायची असेल तर ही तुमची इच्छा तुमच्या नवऱ्यासमोर तुम्ही प्रदर्शित करा. मला माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाऊ द्या.
मग सामोपचाराच्या बोलानं माया ममतेनं सांगितलं तरी पण जर माझी इच्छा तुम्ही पूर्ण करत असाल तर शेवटचा आता माझ्याजवळ एकच पर्याय, एकच पर्याय माझ्याजवळ.
काय करणार आहात? काय करणार आहात? खबरदार, पाऊल पुढे टाकू नका,
माझी इच्छा पूर्ण करा. माझी
पाऊल पुढे टाकू नका.
ए मणिभद्रा, माझ्या इच्छेचा अनादर तू केलाय, नव्हे तर या वासनेचा इच्छाभंग केलाय. मग ही वासना आता तुला सुखासुखी सोडणार नाही. माझी इच्छा तू पूर्ण करणार नाही. ए, माझी इच्छा जर तू पूर्ण करत नसशील तर शेवट तुला एकच सांगेल, आता या क्षणापासून तुला सुखासुखी मी सोडणार नाही.
बोल, बोला.
तुझं जीवन उद्ध्वस्त करेन, तुझं जीवन मातीमोल करेन, तुझ्या जीवनाची रांगोळी करेन. त्या क्षणाला वासना म्हणून सांगेन, जाते मी, मी जाते, पण येताना पुन्हा अशी येईन.
माझ्या नेत्रासमोर क्षणभरही थांबू नका.
ए, येताना पुन्हा अशी येईन, माझी इच्छा पूर्ण करण्यात येईल, करण्यात येईल, करण्यात येईल.
बोल, कशी ये?